आणि बरोबर हा जे सी बीच्या वरती हा पूर्ण चंद्र आलेला आहे. तर विहानला करू दे अभ्यास, घरातच ग्राउंड बनवतोय ते बघा, विहान तर रेडी मध्येच आहे. झूम करतो मी थोडस, होईल जवळ जवळ होत आलंय, फक्त ही समोरची एवढी लाईन बाकी आहे. ही लाईन झाली की होऊन जाईल काम. नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, दुपार झाली आहे आणि हा ब्लॉग आता दुपारीच सुरू करत आहे शूट करायला. तर आता आपण जाऊया खाली. वाजले आहेत बारा आणि विहानला हे खेळायचं आहे क्रिकेट. तर बाहेर क्रिकेट खेळायला जाऊ शकत नाही कारण खूप सारं ऊन लागतंय आणि नेमके बाराच वाजले. तर एव्हाना ऊन म्हणजे फार कडक तळपतं ऊन असणार. तर आता तो पण खेळायसाठी मागे लागलाय. तर आता आम्ही घरातच ग्राउंड बनवतोय. हॉल थोडा आहे बऱ्यापैकी रिकामा. तर मित्रांनो चला आता बघूया विहान कसा क्रिकेट खेळतोय ते. बघा, विहान तर रेडी मध्येच आहे. तर क्रिकेट खेळून झाल्याबरोबर विहान बघा काय करायला बसलाय, तुम्हीच बघा. विहान काय करतोयस? चौदा खडी. आमच्या वेळी बारा खडी होती, आता ही चौदा खडी आली या मुलांना. तर त्या बारा खडीमध्ये दोन अक्षर वाढवलेले आहेत. तर विहानला करू दे अभ्यास. हा इकडून बघा JCB येतोय, तो आपल्याच इथे येतोय. आपल्याला जे compound चं काम करायचं आहे ना त्यासाठीच येतोय. सो compound साठी जी चर मारायची आहे म्हणजे थोडं जमीन खोदावी लागते, ते खोदण्यासाठी हा JCB इकडे येतोय. मित्रांनो JCB येतोय तर आपल्याला आपली गाडी पण ग्रेला थोडं मागे घ्यावं लागेल, कारण इथं आता चर मारणार आहेत. तर चर मारल्यावर आपल्याला गाडी बाहेर काढता येणार नाही. सो ऑलरेडी आपल्याला गाडी थोडी तिथे मागे लावावी लागेल. सो थांबा इथे, मी तोपर्यंत गाडी लावतो मागे. मित्रांनो ग्रेला इथं उभी केली आणि JCB इथं आला आहे. आणि पुढे आबा म्हणजे माझे दोन नंबरचे काका पुढे गेले आहेत, त्यांना लाईन दाखवायला की कसं स्ट्रेट खणत यायचं आहे ते. ती सरळ मेर कट करत यायचं आहे. हे आबा आणि हे आमचे कॉन्ट्रॅक्टर टोपी घालून आहेत ते, त्यांनीच घर बांधलंय.
लास्टची लाईन म्हणजे घराच्या पाठीमागे इकडे आई आणि विहान दोघंही काम करत आहेत. ह्याच आठवणी आहेत त्या कायम स्मरणात राहतील व्हिडिओच्या माध्यमातून. आखणी करून झाली आहे, पाहू शकता आखणी पूर्ण झाली आहे. विहान मागे धूळ उडणार इकडे. तुम्हाला दिसत असेल, झूम करतो मी थोडस. सूर्य देखील आता सूर्यास्ताकडे जात आहे. इकडे jcb आपलं काम करतोय आणि या बाजूला बघा विहान आपलं काम करतोय. बघा कशा उड्या मारतोय. अरे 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 अरे, हे विहानचं काम चालू आहे. मित्रांनो jcb ने सुरुवात केली आहे कामाला. विहान पण काम करतोय त्याच्या घराचं, म्हणजे मदत करतोय. काय करतोय विहान? अरे सोडलंस तू, असू दे आता. आता इथे पकड, इकडे ह्या बाजूला पकड. हा इथे इथे उभा राहा आतमध्ये. रेषा कुठे आहे बघ, ती लाईन कुठे आहे त्याच्यावर ठेव, व्हाईट वर. हा हे बघ, हे बाबा पगार देतील तुला आता.
मी तिथे दूर हात.
हात धुवायचे जा.
मी पण.
अजून काम चालू आहे. आता अंधार होत आलाय तरी jcb अजून काम करतोय. तर सगळा चर आताच मारून टाकायचा आहे. आता होईल, जवळजवळ होत आलाय. फक्त ही समोरची एवढी लाईन बाकी आहे. ही लाईन झाली की होऊन जाईल काम चर खणण्याचं. तर मित्रांनो आपलं चर खणण्याचं काम झालंय आणि jcb पण आता निघालाय जायला. आणि बरोबर जेसीबीच्या वरती हा पूर्ण चंद्र आलेला आहे. खूप भारी वाटतंय.
मित्रांनो, आपल्या compound चं चर मारण्याचं काम झालेलं आहे. तर आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.